नमस्कार मंडळी, आज आले मी राहुरी पोलीस स्टेशनला. अं, कारण पण तसंच खास आहे. माझ्या माझे फोटो वापरून एक फेक अकाउंट बनवलेलं आहे सुंदर मोरे म्हणून आहे आणि आता तक्रार देऊन मी चाललेली आहे, त्याच्यावर कारवाई होणार आहे. आणि असं खरंच कुणाच्या आया बहिणींचे फोटो, अं, कुणाची तरी शरीर लावा एकाचं आणि चेहरा एकाचा असा माझ्या फोटोचा वापर केलेला आहे. म्हणजे मी अ, फोटो शेअर करते अकाउंटवर तर त्याला ते स्टिकर कॉपी म्हणतात. अशा पद्धतीनं खोटं अकाउंट बनवून अ, माझे फोटो तिथं लावले आहेत आणि ज्यांनी माझे फोटो शेअर केले त्यांच्यावरसुद्धा आता कारवाई होणार आहे. अरे बाबा सुंदर मोरे, तुझ्या दम होता ना मग समोर येऊन भिडायचं होतं तू. असं बिनबापाच्या नावानी अकाउंट काढून माझी बदनामी करून तुला काही मिळणार नाही. माझे नातेवाईक, माझे आई वडील, माझ्या बहिणी, माझी मुलं हे माझ्या पाठीशी आहेत. नमस्कार मंडळी, आत्ताच अ, मी राहुरी पोलीस स्टेशनला जाऊन आले. एक अ, व्यक्ती आहे सुंदर मोरे म्हणून, एक फेक अकाउंट आहे ज्याने त्याच्या अकाउंटला अ, माझे फोटो लावलेले आहेत आणि अत्यंत अश्लील फोटो त्याने लावलेले आहेत. आणि ज्यांनी कोणी हे शेअर केले केलेले आहेत त्यांच्या आणि या सुंदर मोरेच्या विरोधात मी आता सायबर क्राईमला अ, तक्रार दिलेली आहे आणि त्याच्याविषयी मी आता ही क्लिप पण जोडणार आहे, मी पोलीस स्टेशनला जाऊन आले म्हणून. ज्यांनी कोणी फेक अकाउंट बनवलं आहे, हा कोण सुंदर मोरे, आणि त्याने माझे फोटो त्याच्या प्रोफाईलला लावलेले आहेत. म्हणजे माझा चेहरा फक्त तिथे त्याने क्रॉप करून बसवलेला आहे. त्याच्यातली मला जास्त आयडिया नाही आहे. मी सगळं ते पी एस आयला वगैरे राहुरीतलं दाखवलं आहे, त्यांनी त्याचे स्क्रीनशॉट वगैरे काढून तिथूनच आम्ही ऑनलाईन त्याच्यावर तक्रार सायबर क्राईमला केलेली आहे. मग त्यांनी सांगितलेलं पण आहे की याच्यावर कारवाई होईल म्हणून, आपण शोधून काढू कोण आहे ते. ज्यांनी कोणी शेअर केलं त्यांच्या विरोधातसुद्धा मी तक्रार केलेली आहे. महिलांना कुणाची असू द्या, कुणाची आई बहीण असू द्या, तिच्याविषयी असे घाणेरडे फोटो शेअर करणं किंवा खोटे चेहरे लावून, खोटे मुखवटे लावून हे जे खोटे अकाउंट बनवतात, तर अशा अवलादी खरंच बापाच्या नसतात. मग आमच्या नगरी भाषेत जर सांगायचं झालं तर ह्या अवलादी वड्या खोड्यालाच पैदा झालेल्या असतात. आणि पोलीस स्टेशनवरून जेव्हा आम्ही घरी आलो तेव्हा पुन्हा ती अ, जो सुंदर मोरे आहे त्याने त्याच्याच अकाउंटवरचा माझा बनवलेला फोटो अक्षरशः अश्लील पद्धतीने माझ्या कालच्या रील्सला त्याने शेअर केलेला आहे आणि अजून एका व्यक्तीने तो शेअर केलेला आहे. तर आत्ता आम्ही चेक केलं तर तो सुंदर मोरेने मला ब्लॉक केलेला आहे. पण तुझी सुटका होणार नाही आहे, लक्षात ठेव.
कुणाच्याही आया बहिणींबद्दल असे घाणेरडे फोटो वगैरे शेअर करणं म्हणजे खरंच तू बापाच्या पोटचा आहेस का? माझ्या नावाने राहुरी वगैरे बरंच काय काय त्याच्या अकाउंटला आहे. त्याने बरीच माहिती माझं अकाउंट बघून त्याने त्याचं अकाउंट बनवलेलं आहे आणि याची सुटका होणार नाही आहे. खरं तर खूप घाणेरड्या शब्दातसुद्धा मी उत्तरं देऊ शकते, पण मला ती बोलायचं नाही आहे. आणि कोणी कितीही मला त्रास दिला तरी माझा हा प्रवास कधी न थांबणार आहे, कारण माझे विचार वेगळे आहेत. माझ्या विचाराची उंची खूप मोठी आहे हे सगळ्यांना माहिती आहे. गेले तीन वर्षापेक्षा जास्त मी आता फेसबुकचा वापर करते आणि माझी मुलं माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळं मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही. जेव्हा माणूस नाव लौकिकाला येतो, त्याचं नाव मोठं होतं, तो फेमस होतो, तेव्हा अशा गोष्टींची पण आपल्याला तयारी ठेवावी लागते. पण यांना उत्तरे ही सडेतोड द्यावीच लागतात, ती कायद्याच्या भाषेत, जे आज आम्ही आत्ताच त्याच्यावर तक्रार करून आलेलो आहोत. ज्या कोणी नालायकांनी पण शेअर केला आहे माझा फोटो त्याच्या अकाउंटवरचा आणि माझ्याच रील्सला टाकला आहे, तो कोण नागरगोजे, त्याच्या विरोधातसुद्धा आम्ही सायबर क्राईमला तक्रार दिलेली आहे. बाबा, तुझीच बहीण असती, तुझीच आई असती, तुझीच मुलगी असती तर तू हे उद्योग केले असते का? म्हणजे तुम्ही बापाच्या पोटचे नाहीच आहेत. तुमच्यासारख्या अवलादी या फक्त वड्या खोड्यालाच पैदा होतात, त्या एका बापाच्या असू शकत नाहीत. माणसं ओळखण्याची पारख ही खऱ्या हिऱ्यांना असती. अशा बिनबापाच्या अवलादींना फक्त महिलांना बदनाम कसं करता येईल, यांचे जन्मच ह्याच्यासाठी झालेले आहेत, दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी. पण तुमच्यासारख्या अवलादींना मी आज उत्तर देते, तुम्ही किती पण त्रास द्या, तुमच्यासारख्यांना घाबरून माझा मार्ग मी कधीच बदलणार नाही. आणि याच्या अगोदरसुद्धा मी नावागावासहित व्हिडिओ बनवलेले आहेत. आता त्या नालायकाने मला ब्लॉक केले आणि जो फोटो त्याने मला माझ्या रील्सला शेअर केला होता कमेंट्सच्या कमेंट्स बॉक्समध्ये, तो सुद्धा त्याने डिलीट केलेला आहे. आम्ही सर्च केलं त्याचं अकाउंट तर ते आता मला ब्लॉक आहे. आत्ता मुलगा घरात बसून त्याचं अकाउंट चेक करू राहिलं आहे, बघूया काय होतं आहे, पण त्याला आम्ही सोडणार नाही आहे.